नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नांदेड युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, जानेवारी महिन्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे असे टॉपचे मैदानं पार पडत आहे. म्हणजेच मुंबईलाही बिनजोडच्या अड्डा मोठमोठ्याले अड्डे पार पडत आहे आणि घाटावरती 3 फेऱ्याचे मैदानं पार पडत आहे. हिंदकेसरी मैदानं जानेवारी महिन्यामध्ये बरेचसे पार पडले आणि मोठमोठ्याल्या रकमेचेही मैदानं जानेवारी महिन्यामध्ये बरेचसे असे टॉपचे मैदानं पार पडले. 2.5 लाख रुपये, 2 लाख रुपये, 5 लाख रुपये अशा मोठमोठ्या रकमेचे मैदानं पार पडले जानेवारी ह्या महिन्यामध्ये. तर मंडळी, 26 जानेवारीला देसाई सावली येथे भव्यदिव्य बिनजोडचा अड्डा पार पडणार आहे. या बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधील बरेचसे असे टॉप नामांकित नंदीच्या बिनजोड शर्यती आपल्याला बघायला मिळणार आहे. जसं की घाटावरती 3 फेऱ्याचं मैदान आणि म्हणजे आपण त्याला जे पंढरी समजतो ते म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदान. त्याचप्रमाणे मुंबईचं बिनजोडचा अड्डा म्हणजेच मुंबईचे लोक आणि मुंबईचे गाडा मालक, मुंबईचे प्रेक्षक, मुंबईचे शेतकरी बांधव देसाई सावली अड्ड्याला पंढरी समजतात आणि ते एक हिंद केसरी किताब असल्यागत ते मैदान आहे देसाई सावली हे अड्डा. तर मंडळी, त्या अड्ड्यामध्ये आपला लाडका बकॅटॉन पळणार आहे. पण बकॅटॉनचा विषय कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, एक दिवस आड म्हणजेच कंटिन्यू सलग 2-3 दिवसही पळतोय. सावली म्हणजेच सावली देसाई अड्डा 26 तारखेला पार पडणार आहे. नागठाणे हींदकेसरी मैदान हे मैदान पार पडणार आहे 27 जानेवारी 2025ला. 26ला देसाई अड्ड्याला बिनजोडला बकासुरा 100% पळणार आहे आणि बकासूरची आपल्याला चांगलीच टॉप नामांकित बिनजोड शर्यत बघायलाही मिळणार आहे देसाई सावली या अड्ड्यामध्ये. तर मंडळी, बकासूर बिनजोड पळून आल्यानंतर 26 तारखेला, त्याच्यानंतर 27लाच नागठाणे इथे भव्यदिव्य बैलगाडा शर्यत हिंदकेसरी मैदान आहे. तर या मैदानामध्ये आपल्याला बकासूर हा 100% पळताना दिसणार आहे. मंडळी, जास्त करून नागठाणे या मैदानामध्ये आपल्याला टॉपचे नंदी कमी पळताना दिसेल. त्यामध्ये सातारा एक्सप्रेस बालमाई बिनजोडला म्हणजेच देसाई अड्ड्याला जाईल अशी शक्यता आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका अर्जुनही जाणार आहे, छत्रपती संभाजीनगरचा लखनही जाईल आणि बरेचसे असे टॉप नामांकित नंदी मुंबईला बिनजोडला जाणार आहे. त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेलही जाणार आहे. म्हणजेच आपल्याला जे काही घाटावरचे 3 फेऱ्यातील टॉपचे नंदी आहे ते आपल्याला बिनजोडला पळताना दिसणार आहे सावली अड्ड्यामध्ये. त्यामुळेच घाटावरती एका दिवसाच्या म्हणजेच कंटिन्यू सलग 2 दिवस कोणतेही नंदी जास्त करून मैदानामध्ये पळत नाही, पण बकासूर कंटिन्यू 2 दिवस मैदानामध्ये पळतोय, प्रवास केला तरी पळतोय. आपल्याला बकासूर हा नागठाणे या मैदानामध्ये 27ला 100% पळताना दिसेल आणि बकासूरचा पेहरे टॉपच असू शकतो. 27च्या नागठाणे हिंदकेसरी या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा कोण असेल, कोण असू शकतो आणि कोण पाहिजे आणि संभावित पेरा बघूया व्हिडिओच्या माध्यमातून येणारा 27च्या नागठाणे हींदकेसरी मैदानातील. तर चला मंडळी येणारा 27 जानेवारीच्या नागठाणे हींदकेसरी मैदानामध्ये बकासूरचा संभावित पेरा असू शकतो शिरसोडीचा रायफल आणि आपला लाडका बकॅटॉन येणारा 27 तारखेच्या नागठाणे हींदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. बकासूरची आणि रायफलची जोडी मैदानामध्ये चांगलीच पळते. म्हणजेच याच्या पाठीमागे एकच वेळेस रायफल आणि बकासूर एकत्र पळाले होते 2 लाखाच्या मैदानामध्ये. त्या मैदानामध्ये रोख रक्कम 2 लाख रुपयाचे मानकरी ठरले होते आणि प्रथम क्रमांक देखील पटकावला होता. मैदानामध्ये चांगलंच जबरदस्त गाडी पळते आणि नक्कीच ही जोड आपल्याला नक्कीच येणाऱ्या जर हिंदकेसरी नागठाणे या मैदानामध्ये एकत्र पळताना जर दिसली तर 100% नागठाणे हींदकेसरी मैदानाचा किताब हिंदकेसरी रायफल आणि नऊ आपला लाडका दशम हिंदकेसरी बकॅटान उर्फ साहेब उर्फ सरपंच आणि सर्वांचं काळीच बकॅटॉन एक नंबर करताना नक्कीच दिसेल. कारण की मैदानामध्ये चांगलीच घटून गाडी पळते. शिरसोडीचा रायफल आणि बकासूर हा पेहरा जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे येणाऱ्या नागठाणे हींदकेसरी या मैदानामध्ये. मंडळी, बकासूरच्या पेहराचा मैदानामध्ये धप्पा बसतो, पण एक संभावित पेहरा आहे. शिरसोडीचा रायफल जर नसल्यास तर आपला सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा आणि बकासूरही एकत्र पळताना दिसू शकते नागठाणे या मैदानामध्ये. तर मंडळी, कारण की जे काही टॉपचा पेहरा जर बकासूरचा मैदानामध्ये प्रत्येक नसतोय, एखाद्या मैदानामध्ये टॉपचा पेहरा असतो आणि टॉपचा पेहरा असल्यावर बकासूर ते मैदान सोडितच नाही. रायफल किंवा घरनिकीचा राजा दोन्हीपैकी एक पेहरा असू शकतो, संभावित पेहरा आहे. दोन्हीपैकी नियोजन होऊ शकतो बकासूरचं नक्कीच येणारा हिंदकेसरी नागठाणे या मैदानामध्ये. कारण की मंडळी, जे काही टॉपचे बैल आहे, कॉकटेल असेल, बालमा असेल, अनेक टॉपचे बैल देसाई सावली अड्ड्यामध्ये आपल्याला पळताना दिसेल 26 तारखेला. बकासूर देखील पळणार आहे, पण बकासूर सलग 2 दिवस या मैदानामध्ये पळतोय, त्यामुळे बकासूरचा पेहरा आपल्याला एक नवीनही दिसू शकतो आणि या दोन्हीपैकी एक पेहरा असू शकतो संभावित. तर बघूया हिंदकेसरी नागठाणे या मैदानामध्ये बकाटॉनचा कोणता पेहरा असेल. दोन्हीपैकी एक जर पेहरा जर असला तर नक्कीच गाडी चांगली पळेल आणि गाडी 100% एक नंबर करेलच. तर तुम्हाला काय वाटतं कोणता पेहरा पाहिजे आणि ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण संभावित पेहरा सांगितला बकाडॉनचा येणारा नागठाणे हिंदकेसरी या मैदानातील. तर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्येच असे बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन आणि आपल्या साहेबविषयी अपडेट घेऊन. धन्यवाद.